Buldhana Lok Sabha निवडणुकीच्या मैदानात असलेले महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडकर यांच्या निवडणूक प्रचारासाठी जिल्ह्यातील नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. निवडणूक प्रचारा दौऱ्यानिमित्ताने 14 एप्रिल रोजी प्राध्यापक खेडकर यांनी देऊळगाव राजा तालुक्यातील पिंपरी, आंधळी, अंढेरा, शिवनी, आरमाळ, बायगाव बुद्रुक, मेडगाव, सावखेड नागरी, पाडळी शिंदे, नागणगाव, सुरा, सरंबा या गावाचा दौरा करून ग्रामस्थांच्या प्रत्यक्ष भेटी घेतल्या आहेत. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सर्व भीम अनुयायींना जयंतीच्या शुभेच्छा दिल्यात. या प्रसंगी आयोजित केलेल्या सभेला महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी संबोधित केले. या सभेला छगनराव म्हेत्रे, बद्रीनाथ बोडखे, महेंद्र पाटील, रणजित मरमट, मासाजी वाघ, दादाराव खर्डे, दिलीप सानप, गजानन काकड, रमेश कायंदे, विष्णू झोरे, राजेश इंगळे, जहीर पठाण, अमोल भट्ट सर, शंकर वाघमारे, गजानन चित्ते, हनीफ शहा यांच्यासह महाविकास आघाडीच्या सर्व स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.